लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648. सध्या ऑनलाईन व इंटरनेटचा जमाना असून रोख व्यवहार करण्यापेक्षा ऑनलाईन व्यवहार करण्यावर लोकांचा कल जास्त वाढत चालला आहे. त्यासाठी विविध मनी ट्रान्सफर ॲपचा वापरही मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र ऑनलाईन व्यवहारही दिवसेंदिवस धोकादायक होत आहे, कारण ऑनलाईन फसवणुकीच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशीच एक ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातून समोर आली आहे. नवनाथ चांगदेव कांबळे असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव असून तो तालुक्यातील संवत्सर येथील रहिवासी असून त्याचा पाणीपुरी विकण्याचा व्यवसाय आहे. नवनाथ कांबळे यांना तुमचे मनी ट्रान्सफर ॲप बंद होईल, कॅशबॅक मिळणार नाही, एक जिओ रिचार्ज करा, तुम्हाला मोठी कॅशबॅक मिळेल व तुमचे पैसे परत मिळतील असे कॉल करून सांगण्यात येऊन अप्रूव्ह फ्री लिंकच्या माध्यमातून मनी ट्रान्सफर ॲपवर पैशासाठी रिक्वेस्ट पाठवून 3999 रुपयाला गंडा घालण्यात आला आहे. कांबळे यांना कोणतेही पैसे परत न आल्याने त्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र शहर पोलिसांनी त्यांना तुमची ऑनलाईन फसवणूक झाल्याचे सांगितले. शहर पोलीस स्टेशनमध्ये कांबळे यांना पुन्हा त्याच अनोळखी नंबर कॉल आला व तुम्ही रिचार्ज करा, तुम्हाला सगळे पैसे परत मिळतील असे सांगून पुन्हा 3999 अप्रूव्ह फ्री लिंक पाठवण्यात आली होती. मात्र police head constable Ganesh Main यांनी वेळेत त्या फ्रॉड इस्मास पोलिसी भाषेत चौकशी करताच त्याने तो बंद केला होता. त्यामुळे कांबळे यांचे पुन्हा पे होणारे 3999 रुपये वाचले आहे. मात्र पहिले जे 3999 रुपये गेले होते ते परत मिळण्याची शक्यता नसल्याने नवनाथ कांबळे हे निराश होऊन परतले. मात्र त्यांनी या घटनेतून धडा घेऊन ते सावध झाले आहे. तुम्ही पण ऑनलाईन व्यवहार करत असाल आणि त्यातही विविध मनी ट्रान्सफर ॲप वापर करत असाल तर काळजी घेणे आवश्यक आहे. अनोळखी कॉल, अनोळखी लिंक, अनोळखी व्यक्तीकडून पैशांच्या मागणीचे कॉल, अनोळखी व्यक्तीकडून मनी ट्रान्सफर ॲपवर पैशासाठी येणारी रिक्वेस्ट यापासून सावध राहणे गरजेचे बनले आहे. अन्यथा तुमचे बँक खाते रिकामे झालेच समजा.
करा ना, ओपन करा.
तर इथं त्याचे पैसे गेले 3999 रुपये कट झाले त्याच्याकडून काल 12 तारखेला. तर ते कट झाल्यानंतर तो म्हणला की तुझे पैसे तुला परत येतील. त्याने आता त्याला परत मेसेज टाकला नाही का, हा मेसेज ओपन केल्यानंतर इथं पेमेंट करा म्हणतोय. याने जर ते पेमेंट केलं असतं तर त्याचं म्हणणं आहे की तुम्ही 3999 परत टाका. याने 3999 परत टाकले असते, त्याचे पहिले गेले 3999, आता परत 3999 हे गेले असते.
फ्रॉड कॉल होता तो.
नाही, काहीच नाही झालं.
रिचार्जच्या नावाखाली पाठवलं होतं.
हां.
या विचारांना काही अडाणी असल्यामुळे यांना काही माहीत नाही.
हां.
हां,
मग यांनी ती माहिती देऊन टाकली त्यांना, समोर त्याला पेमेंट करून टाकलं.
हां.
मग ते परत रिटर्न करायचं म्हणताय, तर मग ते रिटर्न करत नाही. तुम्ही परत पेमेंट करा, आम्ही तुम्हाला ते दोन्ही रिटर्न करतो, पण यातलं एकही रिटर्न येणार नाही.
टेक्स्ट मेसेज येतोय का काय येतोय?
नाही, गुगलला डायरेक्ट मेसेज टाकतो मी. गुगलला आता त्यांचा जे हा इतिहास जर आपण बघितला, हिस्ट्री जर चेक केली, हिस्ट्रीमध्ये 3999 ऑलरेडी कट झालेले आहे, पेमेंट सक्सेसफुल आहे, काल झालेलं आहे, पूर्ण झाले.
हां.
पण हे जे आहे आजचं आहे, आज परत त्याला ते पेमेंट करायला त्यांनी सांगितलं होतं, पण आता ते उलट माझ्यासमोर असल्यामुळे ते पेमेंट त्यांचं वाचलेलं आहे.
काल काय म्हणून रिचार्ज केला होता मग तुम्ही? काय म्हणून रिचार्ज केला होता?
ते ना अशी लिंक पाठवली होती, त्याच्यावर पे करा म्हणून, म्हणजे तुमचे ते कॅशबॅक भेटेल म्हणे, तुमचे ते पेटीएम जे आहे ना फोनपेचं.
तुमचं
मग तुम्हाला कळलं होतं का 3999 आपण ट्रान्सफर करतोय?
मला काहीच कळलं नाही ना, मग अशी गंमत झाली ना. मी ना आधी काय केलं, माझी गाडी पाणीपुरी होती ना, तर मग तिथे ना त्यांनी ते लोक आले होते आधी 5 महिन्यापूर्वी, त्यांनी फोनपेचे स्टिकर चिटकवलं.
हां.
नंतर मग ते त्याला रेडू नव्हता, म्हणजे गिऱ्हाईकाने पैसे टाकले, कळत नव्हतं मला, SMS मोबाईलमध्ये पडायचा, मग तेवढा टाईम नव्हता बघायला भेटत मला. मग मी पेटीएमवाले आले, मग पेटीएम करून गेले, त्यांना बॉक्स वगैरे सगळं दिलं. पण नंतर आता काल त्यांनी काय केलं, मग ते फोनपेवाल्याने फोन केला, म्हणजे तुम्ही यूज करत नाही म्हणे. मग त्यांनी लगेच शाळा केली, म्हणजे तुमचं कॅशबॅक जमा होईल, असं तसं होईल, मग असं असं करा, तुमच्या अकाउंट येऊन जाईल. आणि महेश कटले पैसे 3999 रुपये.
किती?
त्यांनी परत आता बी आज सकाळी पण हे केलं, पण मी ते सर असल्यामुळं मग काय करता नाही आलं पुढं, नाही ते बी कटले असते असं.
हां, तर माझ्यासमोर असल्यामुळे, नाही तर त्यांनी ते डबल पेमेंट केलेलं असतात आणि त्यांचे पुन्हा एकदा परत 3999 परत कट झाले असते. अशा प्रकारे कोणतीही बँक तुम्हाला मेसेज करत नाही, फोन करत नाही की तुम्ही हे पेमेंट करा म्हणून. हे फ्रॉड कॉल असतात. हे लोकांनी अशा फ्रॉड कॉलपासून वाचावे, अशा फ्रॉड कॉलला प्रतिसाद देऊ नये.